दिल्ली पोलिसांकडून सलग सात तास पूजा खेडकरची चौकशी, वेगवेगळी प्रमाणपत्र कुठून आणि कशी तयार केली याविषयी विचारणा. आपल्यावर झालेले सर्व आरोप बिनबुडाचे, पूजा खेडकरचा दावा. दिव्यांग प्रमाणपत्र दिल्यानंतर युपीएससी तात्काळ स्वीकारत नाही, तसंच प्रमाणपत्र खोटं असल्याचं युपीएससीनं कधीही म्हटलेलं नाही, पूजा खेडकरचं वक्तव्य. एम्स आणि सफदरजंग रुग्णालयाच्या बारा डॉक्टरांच्या समितीनं तीन वर्षामध्ये सहा वेळा चौकशी केल्याचा पूजा खेडकरचा दावा, मात्र यामध्ये कुठलंही तथ्य नसल्याचं आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांचं वक्तव्य. उल्लू या ओटीटी प्लॅटफॉर्मवरील हाऊस अरेस्ट या शोची राज्य महिला आयोगाकडून दखल. अश्लील व्हिडिओ समाज माध्यमातून समोर येत असल्याची महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांची एक्स पोस्ट. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट शो वादाच्या भोवऱ्यात आल्यानंतर शोचं स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय. एजाज खान आणि उल्लू ॲपच्या सीईओंना नऊ मेला आयोगासमोर उपस्थित राहण्याच्या सूचना. अंबादास दानवेंची पालघरच्या पोलीस अधीक्षकांवर टीका. पोलीस अधीक्षकांकडून गद्दार आमदारांना गुजरातला जाण्यास मदत. सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमामध्ये पालघरचे पोलीस अधीक्षक ठरलेत राज्यात सर्वोत्तम. मुंबईमध्ये तीन लाखांपेक्षा अधिक घरं रिकामी असल्याचा लायसेस फोरास संशोधन कंपनीचा अहवाल. मुंबई महानगर परिसरामध्ये घरांची विक्री होत असली तरी विक्रीचा वेग मंद. पुण्यात सुद्धा एकोणनव्वद हजार घरं घरं रिक्त असल्याचा कंपनीचा रिपोर्ट. नागपूरमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील लोकांना होणार फायदा. वैद्यकीय उपचाराच्या मदतीसाठी विदर्भातील लोकांना आता मुंबईत जावं लागणार नाही. ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटल विरुद्धची याचिका हायकोर्टानं फेटाळली. खंडणी वसूल करण्यामध्ये कोर्टाचा वापर नको अशी याचिकाकर्त्याला तंबी. ठाणे मनपानं दोन हजार सहामध्ये हॉस्पिटलला दिला होता जादा एफ एस I. Thane महानगरपालिका हद्दीतील कचरा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. बाळकुम गावातील ग्रामस्थांनी कचरा डम्पिंग करण्यास पालिका प्रशासनाला केला विरोध. महापालिका अधिकाऱ्यांना ग्रामस्थांचा घेराव. भूमिगत गटार साफ करताना अपंगत्व आलेल्यांना तसंच मृत्युमुखी पडलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना भरपाई मिळणार, राज्य शासनाचा निर्णय. एकोणीसशे त्र्याण्णव पासून राज्यामध्ये छप्पन्न सफाई कामगारांचा मृत्यू. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे पाडला बंद. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केली मुंबईतील पोईसर नदीच्या रुंदीकरणाच्या कामाची पाहणी. पंधरा मे पूर्वीपर्यंत नदीतील गाळ काढून रुंदीकरणाचं काम पूर्ण होणार. मुंबईच्या विलेपार्लेतील जैन मंदिरावर पाच मे पर्यंत कारवाई न करण्याचे हायकोर्टाचे आदेश. महापालिकेनं हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केलं असून सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. सोलापूरच्या तापमानामध्ये मोठी वाढ. आज तब्बल चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची आज सोलापुरात नोंद.
सोलापूर मंगळवेढा महामार्गावर देगावजवळच्या पेट्रोल पंपावर स्कॉर्पिओ गाडीला भीषण आग. अग्निशमन दल आणि पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणल्यामुळे अनर्थ टळला. मुंबईच्या अंधेरीमध्ये बेस्ट बसचा मोठा अपघात. बेस्ट बसच्या चाकाखाली आल्यामुळे दुचाकी चालकानं हात गमावला. बेस्ट बस चालक विजय पाटीलला अटक. सांगलीतल्या कर्मवीर पतसंस्थेसमोरून तब्बल चाळीस तोळे सोनं लंपास. बँकेमध्ये सोनं लॉकरला ठेवण्यासाठी आल्यानंतर घडली घटना. माहितगार व्यक्तीकडूनच चोरी झाल्याचा पोलिसांचा संशय. भांडूपच्या टेंभीपाडा परिसरामध्ये घरफोडीची घटना. बंद घरांवर पाळत ठेवून रात्री घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला अटक. भांडूप पोलिसांची कारवाई. वसई विरारमध्ये गाड्या भाड्यानं लावून पंचावन्न ते पंच्याहत्तर हजार उत्पन्न मिळवून देण्याचा आमिष दाखवून वीस कोटींची फसवणूक. काशीमीरा पोलिसांकडून दोघांना अटक. नाशिकच्या जेल रोड परिसरामध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला. तरुणाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी. जुन्या भांडणातून डोक्यात दगड घालून हत्या. कोल्हापूरच्या चंदगड वनपरिक्षेत्रामध्ये शंभर गावठी बॉम्ब नष्ट. जंगली जनावरांची शिकार करण्यासाठी वापरले जात होते बॉम्ब.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.